मिरजकर तिकटी इथं हुतात्मा स्मारक स्तंभ आहे. सन अठराशे सत्तावन्नचं बंड ते स्वातंत्र्य लढ्यातील शहीदांचं हे स्मारक आहे. चाळीस लाख रुपये खर्चून Kolhapur महापालिकेच्या वतीनं या स्मारकाच्या सुशोभीकरणाचं काम हाती घेण्यात आलंय. पण अपुरा निधी आणि काही स्वयंघोषित कार्यकर्त्यांच्या विरोधामुळं मिरजकर तिकटी स्मारकाच्या सुशोभीकरणाचं काम रेंगाळलंय. परिणामी नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये. Kolhapur आतील बिंदू चौक, तोरसकर चौक, मिरजकर तिकटी ही एक प्रकारे हुतात्मा स्मारक आहेत. सन अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस या काळातील स्वातंत्र्य लढ्यातील शहीदांचं स्मारक म्हणून हुतात्मा स्मारकाकडे पाहिलं जातं. मिरजकर तिकटी इथल्या हुतात्मा स्मारकाच्या सुशोभीकरणाचं काम महापालिकेनं हाती घेतलंय. त्यासाठी चाळीस लाख रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली. पण प्रत्यक्षात ठेकेदाराला आजवर दहा लाख रुपयेच उपलब्ध झालेत. दुसरीकडे मंगळवार पेठ परिसरातील काही स्वयंघोषित कार्यकर्त्यांनी मिरजकर तिकटी स्मारकाच्या सुशोभीकरणाला विरोध केला. त्यात भरीस भर म्हणून स्मारकाच्या सुशोभीकरणाची फाईल महापालिकेतून गहाळ झाली आहे. अशा अनेक कारणांमुळे मिरजकर तिकटी स्मारकाच्या सुशोभीकरणाचं काम रेंगाळलंय. त्याविरोधात सामाजिक कार्यकर्ते किसन कल्याणकर आणि जयकुमार शिंदे यांनी आवाज उठवला असून लवकरात लवकर हे काम मार्गी लागावं अशी अपेक्षा आहे.